नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली दिनांक एकोणतीस. सांगली जिल्ह्यातील सहाशे पन्नास स्वयंसेवी संस्था गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, वैद्यकीय सेवा, ग्रामीण भागातील महिलांना रोजगार, पर्यावरण संवर्धन इत्यादी उपक्रमातून राष्ट्रनिर्माणाचे कार्य करतात. या संस्था समाजासाठी तळमळीनं काम करतात. सगळं काही शासन करू शकत नाही. छोट्या छोट्या स्वयंसेवी संस्थांच्या स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, संस्थांच्या समाज उपयोगी कार्यामुळे शासनाचा भार हलका होतो. आपलं काम छोटं समजू नका. शैक्षणिक संस्थांमुळे समाजाची प्रगती होत असते. छोट्या स्वयंसेवी संस्थांना सी एस आर फंड मिळाला पाहिजे. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. त्यासाठी बीजचेंडू उपक्रम आवश्यक आहे. स्वयंसेवी संस्थांनी कार्यशाळेत एकत्र येऊन संवाद साधला तर चांगल्या कार्याला चालना मिळते. सांगली जे चांगले करते त्याचा आदर्श महाराष्ट्र घेत असतं, असं प्रतिपादन गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमॅन पृथ्वीराज पाटील यांनी केलेलं आहे. मिरजेत गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या केम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूलच्या सभागृहात पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि all India N G O fund federation आयोजित सांगली जिल्ह्यातील एन जी ओसाठी सी एस आर फंड आणि बीज चेंडू सीड बॉल प्रक्रिया आणि माहिती कार्यशाळेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी स्वर्गवासी गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. ग्लोबल ॲब्रॉड एज्युकेशन ते ऋतुराज शिवराज पाटील यांनी प्रास्ताविकात डिजिटल माध्यमातून युवकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. स्वयंसेवी संस्थांनी सामाजिक भान ठेवून कार्यात सातत्य राखलं पाहिजे. सामाजिक चळवळीची घट्ट मोट बांधून अडचणीवर मात करण्यासाठी संवाद साधण्याचं आवाहन केले. एक दिवसीय कार्यशाळेत हर्षकुमार चौगुले यांनी सी एस आर फंड संकल्पना, प्रकल्प लेखन, सेवाभावी संस्थांची भूमिका, शासनाचे नियम आणि प्रस्ताव पूर्तता, सौ आदिती कुंभोजकर यांनी सीड बॉल संकल्पना आणि त्याचे फायदे, एम डी माळी वकील यांनी संस्था नोंदणीबद्दल कर्ज इतिवृत्त आणि धर्मादाय आयुक्तांकडे सादर करायची कागदपत्र, तर मुराद पटेल यांनी संस्था लेखापरीक्षण, हिशेबपत्रके, ट्रस्ट ऑफिसला सादर करायची कागदपत्रे इत्यादीबाबत विवेचन केलं. स्वागत आणि प्रास्ताविक स्नेहाजित प्रतिष्ठानचे सचिव स्नेहल गौडांजे, तर सूत्रसंचालन आभार प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी मानले. या कार्यशाळेच्या आयोजनात पृथ्वीराज पाटील आणि जी पी एम टीचे विश्वस्त वीरेंद्रसिंह पृथ्वीराज पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. एन जी ओ फेडरेशनचे प्रशांत माने आणि स्नेहल गौंडाजे यांचे सहकार्य लाभले. यावेळी सांगली जिल्ह्यातील विविध स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.